नमस्कार, मी पंजाब डख. आज आहे 31 जुलै 2025 आणि मी आता उदगीरकडे जात आहे ना, या ठिकाणी माळेगाव माळेगाव होतं. तर या ठिकाणी एक अंदाज सांगतो. निसर्ग अंदाज कसा सांगते बघा. असा समजा सप्तरंगी इंद्रधनुष्य दिसला की समजायचं 2 दिवस भाग बदलत पाऊस पडणार आहे आणि 10 दिवस विश्रांती घेत आहे, असा अंदाज निसर्ग देत आहे. तर पाहू शकता, आता हे मी आहे लातूर जिल्ह्यामध्ये उदगीरकडे आहे, माळेगावचं ते यात्रा आहे त्या भागामध्ये. तर हे बघा इंद्रधनुष्य. तर इंद्रधनुष्य दिसल्याच्या नंतर 2च दिवस पाऊस पडतोय, भाग बदलत पडतोय आणि त्याच्यानंतर 10 दिवस विश्रांती घेतोय, असा अंदाज निसर्ग सांगतोय. म्हणून हे तुम्हाला एक माहीत असून सांगतो, कोणी सांगत नाहीत म्हणून. जळगाव जिल्हा, बुलढाणा जिल्हा, त्याच्यानंतर धुळे, नंदुरबार, नाशिक, कळवण या भागामध्ये आणखीन 2-3, 1 ऑगस्ट पर्यंत असंच पावसाचं तुरळक तुरळक वातावरण राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.